नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचे 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. गळ घालणे म्हणजे काय? आन्सर आहे फार आग्रह करणे. शाळेची घंटा झाली तेव्हा आम्ही फाटकातून आत शिरलो. या वाक्यरचनेचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मिश्र वाक्य. ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, विप्र. खालीलपैकी कोणता शब्द विघटन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, संघटन. अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, घोडा. खालीलपैकी वात शब्दाचा नसलेला अर्थ कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कटकट. जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, पांजरपोळ. पाणी, भुज व बाहू या तीन शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हात. आळस या शब्दाचा विरुद्धार्थी अर्थाचा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्साह. निर्झर या शब्दाचा समान अर्थाचा पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, ईश्वर. वाटाघाटी या शब्दाबद्दल योग्य तो शब्दसमूह पर्यायातून निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मतभेद मिटवण्यासाठी केलेली बोलणी. म्हातारा म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जरट. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. दुरापास्त. दुरापास्त या शब्दाचा योग्य अर्थ. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कठीण.
कमकुवत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मजबूत. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? चारी मुंड्या चित्त होणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पहलवानाचा दारुण पराभव झाला. आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रगत. पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? विश्राम बेडेकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रणांगण. पेसा या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, व्यवसाय. योग्य विग्रह करा. शक्तियुक्त. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शक्ती आणि युक्ती. पंचप्राण या शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, द्विगु. शैशव या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, बालपण. रिपू या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शत्रू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.